पुत्रं विशालदेवस्य नित्यमुक्तिप्रदायकं मालिनी परमानंदं वंदे श्रीचक्रधरं विभो, वंदे श्रीचक्रधरं विभो. सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी की जय. आचार्य श्रीभास्करभट्ट बोरीकर प्रतिष्ठान या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. आज आपण परत एकदा स्मृतीस्थळातील व्यक्तिरेखा या सदराखाली संवाद साधणार आहोत. एका थोर अशा व्यक्तींचं जीवनचरित्र पाहणार आहोत, त्यांच्या जीवनचरित्राचं चिंतन करणार आहोत. आपण या अगोदर स्मृतीस्थळातील व्यक्तिरेखा या अंतर्गत एक चार ते पाच थोर सत्पात्र विद्वतरत्न ज्यांनी परमेश्वराने जी अपेक्षा या जीवाकडून केली, जी आशंसा या जीवाकडून केली, त्या अपेक्षेची, त्या आशंसेची पूर्ती करत ज्यांनी तो आचारातून आपल्या जो देव जोडला, अशा महान विभूतींचं आपण जीवनचरित्र पाहिलेलं आहे. अनेक नामधारकांनी, वासनिकांनी फोनद्वारे, मॅसेजद्वारे अनेक वेळा सकारात्मक भावना व्यक्त केल्या की स्मृतीस्थळातील व्यक्तिरेखा या सदराअंतर्गत जास्तीत जास्त आपल्या थोर विभूतींचं, आचार्यांचं आपण जीवनचरित्र चिंतन करावं, त्यांचं जीवनचरित्र पाहावं, अशा अपेक्षा अनेकांनी व्यक्त केल्या आणि आपणही तोच प्रयत्न करणार आहोत. जास्तीत जास्त आपल्या पूर्वजांचं जे जीवनचरित्र आहेत स्मृतीस्थळाअंतर्गत जे आलेले आहेत त्या सर्वच थोर विरक्त पुरुषांच्या आपण जीवनचरित्राचं चिंतन करण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्याच अंतर्गत आज आपण एक अशा व्यक्तीचं जीवनचरित्र पाहणार आहोत. खरं तर यांच्या अनेक विशेषता आपल्याला त्यांच्या चरित्रामध्ये आढळून येतील. असे थोर विरक्त पुरुष अर्थात आकाईसांचे रामदेव. तसंच स्मृतीस्थळामध्ये रामदेव या नावाच्या व्यक्ती एक चार पाच व्यक्ती रामदेव नावाच्या आलेल्या आहेत. ठीक आहे. तर प्रत्येकांच्या नावापुढे कोणते रामदेव असे वेगवेगळे संदर्भ आपल्याला दिसतात. रामदेव वाळुके, रामदेव तरडे, आपले जे ज्यांना आपण दादोस म्हणतो रामदेव, त्यांच्या संदर्भातही दोन तीन स्मृती आपल्याला स्मृतीस्थळामध्ये आलेल्या दिसतात. त्यानंतर जे रामदेव राजा यादवगिरी यादव त्यांचा बी संदर्भ स्मृतीस्थळात आहे. अर्थात असे चार पाच रामदेव नावाची व्यक्ती स्मृतीस्थळामध्ये आलेले आहेत. त्यापैकी हे रामदेव, त्यांना आकाईसाचे रामदेव असा त्यांचा उल्लेख स्मृतीस्थळामध्ये आढळतो. अर्थात आकाईसा ह्या त्यांच्या मातोश्रीचं नाव होतं आणि त्यामुळेच कोणते रामदेव तर आकाईसांचे पुत्र ते रामदेव अशा अर्थाने त्यांच्या नावापुढे आकाईसाचे रामदेव असा संदर्भ स्मृतीमध्ये आलेला आहे. यांच्या संदर्भामध्ये स्मृतिकार असं म्हणतात की हे रामदेव जे होते ते दहाकुटी या दशेचे होते, म्हणजे अर्थात ते तरुण होते, दशावंत होते. ते जरी तरुण असतील पण त्यांनी जे साध्य केलं म्हणजे त्यांच्या ठिकाणी जे ज्ञान असेल, त्यांची जी भक्ती असेल, त्यांचे समर्पण असेल, त्यांचं एक वैराग्याची पराकाष्ठा असेल, हे जे त्यांनी साध्य केलं ते साध्य करायला संपूर्ण आयुष्य पुरेसे पडेल असं असताना सुद्धा त्यांनी हे सर्व एक अल्पवयामध्ये हे त्यांना त्यांनी त्यांच्या आचारा विचाराच्या बळावर त्यांनी ते सर्व प्राप्त केलेलं आपल्याला आढळून येईल. यांचं जीवनचरित्र पाहत असताना एका प्रसंगामध्ये त्यांचं एक वाक्य आलेलं आहे. ते वाक्य जर आपण पाहिलं किंवा त्या वाक्यावर जर आपण वेगवेगळ्या प्रकारे विविध अंगाने आपण जर त्याचं चिंतन केलं तर आपल्या लक्षात येईल की त्यांची उंची काय होती. अर्थात ते वाक्य असं होतं की ते आमच्या आचार्यांना म्हणतात, म्हणजे आता पहा, म्हणजे ते आचार्याचा आणि त्यांचा संवाद चालू असताना रामदेव आचार्यांना म्हणतात की तुम्ही म्हणत असा ते करू का गोसावी म्हणितले ते करू.
पहा, म्हणजे दुसरं कोणासोबत हे वाक्य कदाचित त्यांनी उच्चारलं असतं तर कदाचित या वाक्याच्या म्हणजे एक महत्त्व किंवा या वाक्याची जी उंची आहे ती कमी अधिक प्रमाणात आपल्याला वाटली असती. पण आमच्या आचार्यांप्रती बोलत असताना म्हणजे आचार्यांचं जे महत्त्व आहे ते आमच्या सर्वज्ञांनी स्वतः श्रीमुखी अनेक वेळा अनेक प्रकारे विशद केलेलं आहे. त्याबद्दल आपल्या सर्वांना जाणीव आहे त्याची. पण अशा आमच्या आचार्याबद्दल बोलत असताना एखादी व्यक्ती, ती बी अल्पवयाची म्हणजे धाकुट्या दशेची असं स्मृतिकार म्हणले, अशी व्यक्ती आणि आचार्यांना एखाद्या म्हणजे एका वाक्यावर प्रतिउत्तर देत असताना किंवा त्याच्यावर आपलं मनोगत व्यक्त करत असताना असं म्हणतात की तुम्ही म्हणत असा ते करू का गोसावी म्हणितले ते करू. आपण एक विचार करा, आपण कल्पना करा की काय ती ताकद असेल रामदेवांची, की काय ते धाडस असेल की आचार्यांना असं म्हणायचं. पण ते बंधूंनो, ते जे धाडस आहे ते धाडस एक वैराग्याचं धाडस आहे, ते धाडस आचाराचं आहे, ते धाडस ईश्वराप्रती असलेल्या समर्पणाचं आहे, ते धाडस त्यांच्यातल्या भक्तीचं आहे. संपूर्ण समर्पण ज्यांनी ईश्वराप्रती केलेलं आहे त्या समर्पणातले हे शब्द आहेत, त्या समर्पणातून हे धाडस निर्माण झालेलं आहे. हे आपण हा प्रसंग कोणता होता हे पुढे येईलच आपल्याला. आणि असं हे ते वाक्य, खरं तर या शब्दा या शब्दाचा किंवा या वाक्याचा अर्थ करणे हे माझ्यासाठी कठीण आहे किंवा माझ्यासाठी ते शब्दातीत आहे. त्या वाक्याचा अर्थ तुम्हाला विविध प्रकारे त्याचा भाव समजून त्याचं तुम्हाला त्याचा जाणून घ्यावं लागेल, त्याच्यातलं वैराग्य जाणून घ्यावं लागेल, त्याच्यातली भक्ती जाणून घ्यावी लागेल, त्याच्यातलं समर्पण जाणून घ्यावं लागेल, त्याच्यातली एक दृढता जाणून घ्यावी लागेल. आणि अशा विविध अंगानं त्या वाक्याचा भावार्थ आपल्याला लक्षात घेतल्यानंतर ती उंची आपल्याला लक्षात येईल. रामदेवांच्या ज्या मातोश्री होत्या आकाईसा, त्या वासनिक होत्या आणि त्यामुळे अर्थातच त्यांची ईश्वराप्रती एक समर्पणाची एक त्यांचा भाव होता. ईश्वराप्रती साधू संतांबद्दल किंबहुना त्यावेळेस जे गुरुकुळ असेल त्यांच्याविषयी त्यांचा जो आदराचा भाव असेल हा सर्व त्या वासनिक असल्यामुळे त्यांच्यात होतातच. पण त्या शेवटी रामदेवांच्या मातोश्री होत्या आणि रामदेवांनी जो एक त्यांच्या आहाराबद्दल म्हणजे पदार्थाचा त्यांनी अत्यंतिक एक त्याग केला होता, एक नियम केला होता.
आता म्हणजे स्मृतीमध्ये असा शब्द आलेला आहे की आत्यंतिक पदार्थाचा, आहे की नाही, म्हणजे नुसता त्यांनी पदार्थाचा पदार्थ सोडले किंवा त्यांनी नुसता पदार्थ त्याग केला असा शब्द न वापरता आत्यंतिक, आत्यंतिक या शब्दाचा आपण म्हणजे त्याच्यातला अर्थ पाहत असताना आपल्याला आत्यंतिक म्हणजे अतिशय, अतिशय त्याला मग तुम्ही फार, एक उच्च, एक पराकोटीचा किंवा त्याच्या पलीकडं शिल्लक नसलेला असा एक सर्वोत्कृष्ट त्याग, आत्यंतिक अशा प्रकारचा शब्द स्मृतिकारांनी वापरलेला आहे. त्याहून आपण लक्षात घ्यावे की त्यांनी कशा प्रकारे त्याग केला असेल. आणि मग तो त्याग होता आकाईसांच्या मनामध्ये जो मातृत्व भाव होता तो त्यांचा अधूनमधून जागा होत होता. शेवटी त्या माता होत्या, त्यांना माहीत होतं की रामदेव जे हा जो त्याग केला आहे तो त्यांनी स्वतः त्यांच्या विचारानं केलेला आहे, स्वतः त्या त्यांच्या ज्या आचारातला तो एक भाग आहे, याची सर्व जाणीव होती. पण शेवटी मातृत्वभाव त्यांना शांत बसू देत नव्हता आणि त्यांना असं वाटत होतं की आपण रामदेवांना काहीतरी थोडंसं चांगलं वगैरे उत्तम असे काही पदार्थ खाऊ घालायला पाहिजेत असं वाटत होतं. पण त्या त्यासाठी काही करता येत नव्हतं. म्हणजे अर्थात रामदेवांनी ते स्वीकारले नसते किंवा त्यांच्या काही आग्रहाला ते बळी पडले नसते. मग आता काय करावं, खाऊ तर घालायचं आहे पण आता काय करावं. मग त्यांनी त्यावर विचार करत असताना त्यांना एक उपाय सापडला. म्हणजे ज्याला आपण असं म्हणू की एखाद्या गोष्टीत एक आपला मधला मार्ग सापडला. आणि अर्थात त्या वासनिक असल्यामुळे त्यांची श्रद्धा सर्वाप्रती होतीच. मग त्यांना असं वाटलं की आपण काय करू की आचार्यांना आग्रह करू, आचार्यांना विनंती करू की एका मासाचा म्हणजे एक महिन्याचा माझ्या भोजनाचा स्वीकार करा किंवा आमचा दंडवत घ्या, अशा प्रकारे आपण आग्रह करू, विनंती करू. आणि आचार्यांनी विनंतीला जर होकार दिला तर साहजिक आचार्याबरोबर रामदेवही समजा त्यांनाही बोलून घेता येईल बरोबर, त्यांनाही मग खाऊ पिऊ घालता येईल. असा एक सुवर्णमध्य, ज्याला आपण म्हणू ना एक सुवर्णमध्य, की अशा पद्धतीनं आपण करू. आणि मग त्या आकाईसा आमच्या आचार्यांना दंडवत घालतात, आग्रह करतात, विनंती करतात की बा माझा असा असा मनोदय आहे तरी आपण तो माझ्या या क्रियेचा स्वीकार करावा. त्यांची तळमळ, त्यांची विनंती पाहून आचार्य होकार देतात. अर्थात आचार्यांना याची जाणीव असती की हे कशामुळं घालतायत किंवा कशामुळं याच्या पाठीमागं अजून काय दुसरा उद्देश आहे, है की नाही, ही जाणीव होती. ते होकार देतात, होकार देतात. आणि मग आता आकाईसा तयारी करतात उत्तम प्रकारे, काय जे असेल ते सगळे स्वयंपाकाची तयारी करतात, पदार्थ बनवतात आणि मग आचार्यांची बैठक व्यवस्था केल्या जाते, बाकीच्यांनाही बसण्याची व्यवस्था केल्या जाते. आदरपूर्वक विनंती करून आचार्यांना बोलवल्या जाते, बसवल्या जाते. बाकीचे येतात, त्यामध्ये रामदेवही येतात, आचार्यांना ताट वाढल्या जाते आणि मग त्यामध्ये सगळ्यांनाही ती व्यवस्था भोजनाची केल्या जाते. त्यामध्ये रामदेव येतात, रामदेव येतात पण त्या दिवशी काहीही घेत नाहीत. आचार्यांचंही जेवण होते, बाकीच्यांचंही आटोपतंय. आकाशाला वाटते की बा आज काही त्यांनी घेतलं नाही, चला ठीक आहे, आहे आता एक महिना आहे, आज नाही घेतलं उद्या घेतील, असे ते मनाची समजूत करतात. दुसऱ्या दिवशी पुन्हा हा सर्व घटनाक्रम याच पद्धतीनं भोजनाची तयारी सगळं सगळं होते. त्या दिवशी रामदेव गंगेकडे निघून जातात. अशा पद्धतीने ते टाळायचा प्रयत्न करतात. आकाईसा त्यांना जीव घालण्याचा प्रयत्न करतात, रामदेव ते टाळण्याचा प्रयत्न करतात आणि अशा पद्धतीने ते घटनाक्रम चालू आहे. आता हे सर्व आचार्य पाहतायत, आचार्यांच्या हे सर्व लक्षात येत आहेत. पण आता आकाईसा ह्या वासनिक असल्यामुळं त्याही त्यामुळं यांनाही ते काही म्हणत नाहीत किंवा चला ठीक आहे, त्यांची जी काही इच्छा आहे थोडी बहुत झाली, सहज शक्य तर झाली. रामदेवांनाही ते फार काही म्हणजे आग्रह करत नाहीत, पण तेही थोडा वेगवेगळ्या माध्यमातून आचार्य प्रयत्न करतात. तिसऱ्या दिवशी ज्यावेळेस रामदेव निघून जातात तर आचार्य आपल्या भोजनातला थोडासा भाग आवर्जून शिल्लक ठेवतात. म्हणजे कमीत कमी आचार्यांना ठेवलं किंवा आचार्यांच्या ताटातला आहे असं म्हणून तरी रामदेव घेतील अशा पद्धतीनं ते आवर्जून शिल्लक ठेवतात. नंतर ज्यावेळेस रामदेव येतात ते त्यांना सांगितलं जाते की हे तुमच्यासाठी आचार्यांना ठेवलं बा आणि हे तुम्ही घ्या.
रामदेव ते घेतात ते घेतात पण जेवण करत नाही तिथं. म्हणजे स्मृतीमध्ये असा संदर्भ आला की म्हणजे रामदेव ते घेती परत जेवितीची ना, म्हणजे त्यांनी ते घेतलं पण तिथं जेवण केलं नाही. मग त्यांनी एक म्हणजे आचार्यांचा जो एक सन्मान आहे की आचार्यांनी ठेवले किंवा आचार्याच्या ताटातले आहे या याच्यातून त्यांनी त्याचा स्वीकार केला, पण त्यांनी ते स्वतः जेवण केलं नाही. पुन्हा मग दुसऱ्या दिवशी आता आकाशाच्या बी लक्षात आले की वेगवेगळ्या प्रकारे वेगवेगळे उपाय करून सुद्धा म्हणजे रामदेव घ्यायला तयार नाही. आता काय करावं? आता एक दिवशी आचार्य म्हणतात की रामा तू आणि आज मी एकवट जीव, म्हणजे आपण जसं आपण म्हणतो ना की एकत्र भोजन, एकत्र खानपान जे आहे, आचार्य म्हणतात की एकत्र खानपान करू. रामदेव तरीसुद्धा विनम्रपणे आचार्यांना नकार देतात. शेवटी आचार्य त्यांना आपल्या हाताने एक घास खाऊ घालायचा प्रयत्न करतात किंवा आपण हा घास मोडून त्यांना त्यांच्या खाऊ घालायचा प्रयत्न करतात. तर त्यावेळेस रामदेव विनम्रपणे एक नकार देतात की म्हणजे जसं आपण हात ओढवणे म्हणतो ना किंवा एखाद्यानं हात घालायचा हा खाऊ घालायचा प्रयत्न केला आणि आपण हातानं थांबवलं, अशा प्रकारे तसं हात थांबवत असताना किंवा हात असा आडवा केलेला असताना त्या आचार्यांच्या हातातला घासातला एक शीत, त्याला आपण म्हणतो ना अन्नाचा एक कण, तो खाली पडतो. तो खाली पडतो आणि तो खाली पडलेला जो शीत आहे, तो जो कण आहे तो रामदेव आपल्या म्हणजे हाताने घेतात आणि तो शीत सेवन करतात, म्हणजे तो खातात. आणि ते खाल्ल्यानंतर आचार्यांनाच म्हणतात की आता याच्या या शीताच्या वेगळं जर मी जर इथं जर काही खाईल तर मला भटोवासाची आण. म्हणजे अर्थात आचार्यांची ते शपथ घेतात की इथून पुढे मी हे खाणार नाही. आणि हा सर्व घटनाक्रम होत असताना केशराजबासांनी पाहिलेला असताना आणि केशराजबासांना रामदेवाची ती कृती प्रथमदर्शनी त्यांना आवडत नाही. हे त्यांना वाटते की बा म्हणजे आचार्यांचा हाताला हात कशा पद्धतीनं अडवू शकतात किंवा आचार्यांना अशा पद्धतीनं नकार कसं काय देऊ शकतात ते, हे की नाही. आणि मग ते म्हणतात की बा म्हणजे असं काय झालं, हे काय झालं रामाला किंवा रामदेवाला असं काय झालं, असा का तो करतो किंवा असा का वागतो. शेवटी केशराजबास आचरणात म्हणतात म्हणजे तुम्ही तरी असं कशा प्रकारे म्हणजे हे करता आणि तुम्ही त्याला कसं काय काही म्हणत नाहीत? म्हणजे तो अशा पद्धतीनं करतो, नकार देतो, तुम्ही वेगवेगळ्या पद्धतीनं त्याला कधी उष्ट ठेवून जाता, समजा ताटात शिल्लक ठेवतात, घ्या म्हणतात, तो घेत नाही. कधी म्हणतात आपण एकत्र जेवू, तो नाही म्हणतो, तरी तुम्ही म्हणजे त्याला काही बोलत नाहीत. कधी म्हणजे म्हणजे स्वतः घास खाऊ घालतात तरी तो नाही म्हणतो आणि तुम्ही त्यांना एकाही शब्दानं त्यांना दुखवत नाहीत किंवा त्यांना तुम्ही बोलत नाहीत. असं कशा पद्धतीनं म्हणजे असं कसं काय होऊ शकतंय? आचार्य केशराज वासांना म्हणतात की बा हा जो पायी म्हणजे हा जो ज्या हेतून हे जो करतोय, ज्या गोष्टीसाठी करतोय, ती गोष्ट मी कसं काय मोडू शकतो? म्हणजे तो रामदेव जे आहेत ते एक त्यांच्या आचारातला जो भाग आहे त्यासाठी ते करतायत, तर मी त्याच्या त्याला कसं काय थांबवू शकतो? विधीपासून, आचारापासून, त्याच्या नियमापासून मी त्याला परावृत्त कसं काय करू शकतो, हे की नाही? त्यांच्या मातोश्री ह्या वासनिक होत्या आणि त्यामुळं समजा त्यांची जी मनातली भावना ओळखून एक सहज अल्पसा आपलं एक घेतलं तर घेतलं किंवा समजा ज्याला म्हणतो ना आपण एक सहज करून पाहायचा भाग, तो अशा पद्धतीनं अशा भावनेतून तो विषय झालेला आहे. आणि मग त्यामुळं मी त्यांना कशा पद्धतीनं त्यांना हे करू शकतो, म्हणजे परावृत्त करू शकतो. उर्वरित याच्या पुढचा जो भाग आहे हा आपण एक दुसऱ्या पुढच्या व्हिडिओमध्ये करू. जवळजवळ एक वीस मिनिटाचा हा झालेला आहे आणि आपण अर्थातच याच्यानंतरचा जो भाग आहे ज्याला आपण भाग दोन म्हणू, हा दुसऱ्या भागामध्ये आपण लवकरच करू. तोपर्यंत सर्वांना दंडवत. सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी की जय.